ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सतेज पाटील एकाकी पडलेत का? कोल्हापूरमध्ये मी एकाकी पडलो असं वक्तव्य करणारे बंटी पाटील खरंच एकटे आहेत का? खरंच ते काँग्रेस पक्ष सोडणार का? याबाबतचा हा माझा रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी. राज्याच्या काँग्रेसमध्ये आता बोटावर मोजण्या इतके नेते शिल्लक राहिलेत. त्यातला एक मुत्सद्दी नेता म्हणजे विधान परिषदेचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील. पश्चिम महाराष्ट्रातील एकेकाळचा बलाढ्य नेता. या नेत्याला कोल्हापूरच्या राजकारणातील किंग म्हटलं जायचं. तब्बल वीस ते पंचवीस वर्ष कोल्हापूरच्या राजकारणावर पकड असलेले बंटी पाटील हे जिल्ह्याच्या राजकारणात एकाकी पडलेत. स्वतः बंटी पाटील यांनी एका कार्यक्रमात जाहीर करून टाकले, बंटी पाटील हे एकाकी का पडलेत, त्याचा कोल्हापूरच्या राजकारणावर काय परिणाम होईल, विरोधकांनी त्यांच्या जखमेवर मीठ चोळत काय सल्ला दिलाय, हेच आता आपण या बातमीच्या माध्यमातून पाहूया. लोकसभा जिंकण्यात ही बंटी पाटलांचा सिंहाचा वाटा. बंटी पाटील हे ज्या उमेदवाराला पाठिंबा देतील तो निवडून आलाच समजा, असं राजकीय समीकरण होते. गेल्या तीन लोकसभेला हे दिसून आलं. दोन हजार चौदाला राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनंजय महाडिक यांनी बंटी पाटील यांना मदत केली आणि ते निवडून आले. तर दोन हजार एकोणीसला शिवसेनेचे संजय मंडलिक यांनी बंटी पाटील यांना मदत केली, महाडिकांना पराभूताचा झटका दिला. तर दोन हजार चोवीसला मात्र ही जागा महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसला मिळाली. येथून येथून शाहू छत्रपती महाराज हे सहज निवडून आले. या विजयात बंटी पाटील यांचा सिंहाचा वाटा. तब्बल अनेक वर्षानंतर कोल्हापुरात काँग्रेसचा खासदार झाला. यातून बंटी पाटलांची ताकद सरळ सरळ दिसून आली. कोल्हापूरच्या सर्व दहा जागा महायुतीला, बंटी पाटलांना मोठा धक्का. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला कोल्हापूरमध्ये मोठा झटका बसला. कोल्हापूर जिल्ह्यातील दहाच्या दहा जागा महायुतीने सहज जिंकल्या. त्यात कोल्हापुरात भाजपाला पहिल्यांदाच दोन आमदार निवडून आणता आले. त्यामुळे कोल्हापूरमधून काँग्रेस पार हद्दपार झाली. दोन हजार एकोणीसला बंटी पाटलांनी बिकट परिस्थितीत काँग्रेसचे चार आमदार निवडून आणले, परंतु या विधानसभेला त्यांना मोठा सेटबॅक बसला. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून ते ऋतुराज पाटील यांना निवडून आणू शकले नाहीत. भाजपाचे अमल महाडिक यांनी येथून विजय मिळवला. हा पराभव सतेज पाटील यांच्या जिव्हारी लागला. तसे पाहिले तर सतेज पाटील यांची कोंडी विधानसभा निवडणुकीपासून झाली. कोल्हापूर उत्तरमधून काँग्रेसकडून राजेश लाटकर यांना उमेदवारी मिळाली, परंतु ती रद्द झाली. त्यानंतर उत्तर मतदारसंघातून मधुरिमा राजे यांना उमेदवारी दिली. ही उमेदवारी मिळवण्यासाठी बंटी पाटील प्रयत्नशील होते, परंतु मधुरिमा राजे यांनी निवडणुकीत अचानक माघार घेतली. त्यामुळे बंटी पाटील प्रचंड चिडले. कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांना रडू कोसळले. अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ व सतेज पाटील यांची गोकुळ सत्ता होती. परंतु कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघ अर्थात गोकुळच्या अध्यक्षपदी हसन मुश्रीफ यांचा मुलगा नावीदची वर्णी लागली. हसन मुश्रीफ हे महायुतीबरोबर आले, त्यामुळे आगामी काळात हसन मुश्रीफ हे सतेज पाटील यांना जिल्ह्याच्या राजकारणात मदत करणार नाहीत. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद, कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत बंटी पाटील हे एकाकी पडले आहेत. कोल्हापूर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून बंटी पाटील हे बिनविरोध विधान परिषदेवर गेलेत. ही जागा दोन वर्षांनी रिक्त होणार आहे. महायुतीची ताकद बघता ते पुन्हा विधान परिषदेवर जाण्याची वाट बिकट होणार आहे. त्यामुळे बंटी पाटील यांनी मी एकाकी पडलोय अशी भाषा वापरली असल्याचं बोललं जाते. हसन मुश्रीफ यांनी सल्ला दिला आणि तो सल्ला म्हणजे हार न मानता लढाई करायची. एकाकी पडल्याची भाषा वापरणाऱ्या बंटी पाटील यांना भाजपाचे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी डिवचले, तर स्वतःचे उदाहरण देण्यास ते विसरले नाहीत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला माझा घात केला, विधानसभेला अमल महाडिकांचा पराभव झाला, गोकुळमधली आमची सत्ता गेली, विधान परिषद गेली, मात्र आम्ही कधी नाराज झालो नाही, लोकांची कामं करत राहिलो, पुन्हा खासदार झालो, पण आम्ही कधीच नाराज होऊन टीव्ही फोडला नाही किंवा गाव सोडून गेलो नाही, अशा शब्दात धनंजय महाडिक यांनी सतेज पाटलांना डिवचले. सतेज पाटील यांनी जिल्ह्याच्या राजकारणात एकाकी पडल्याची भाषा वापरली असली तरी जनतेच्या पाठिंब्यावर वाटचाल करणार असं ते म्हणायला विसरले नाहीत. सतेज पाटील हे राजकारणातील मुरब्बी नेते आहेत. ते सहजासहजी माघार घेणार नाहीत, परंतु त्यांना काँग्रेस पक्षाकडून साथ मिळाली पाहिजे, नाहीतर सतेज पाटलांसारखा नेता पक्षात घेण्यासाठी महायुतीतील पक्ष डोळा ठेवून असतीलच. काय वाटतंय सतेज बंटी पाटलांचं हे वक्तव्य की मी एकाकी पडलो, हे जनतेतून सिंपती मिळवण्यासाठी आहे का खरंच बंटी पाटील यांना एकटं पडल्यासारखं वाटतंय? आपली कमेंट अत्यंत महत्त्वाची आहे. आम्हाला कमेंट करा आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. यूट्यूबवर जाऊन तिचा जागर न्यूज, सदैव सत्यासाठी.